बांदा गोव्याजवळील निसर्गाच्या कुशीत वसलेलं एक सुंदर गाव. याच गावात बावीस ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली जन्माला आला एक अवलिया, डॉक्टर रुपेश पाटकर. आई वडील दोघेही शेती करत, पण एका सामान्य गावामध्ये सुद्धा आधुनिक शेती करता येते याचे दोघेजण उत्तम उदाहरण होते. महाराष्ट्र सरकारने याची दखल घेत पाटकर कुटुंबाला एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली शेतीनिष्ठ शेतकरी म्हणून सन्मानित केले होते. याच कुटुंबात जन्माला आलेल्या रुपेश याने बारावीपर्यंतचे शिक्षण गावीच पूर्ण केले. वडिलांची इच्छा मुलाला डॉक्टर करण्याची होती. तसे रुपेश यांनी कृष्णा मेडिकल कॉलेज कराडमधून एम बी बी एसचे शिक्षण पूर्ण केले. पूर्वीपासूनच मानसशास्त्रात आवड असल्यामुळे त्यांनी डी पी एन ही पदवी R G medical college Thane येथून घेतली. मुळातच इतरांप्रमाणे आपली स्वप्ने मोठी असावीत असं त्यांना कधी वाटले नाही. म्हणून मेडिकल कॉलेज पूर्ण केल्यावर डॉक्टर रुपेश यांनी इतरत्र प्रॅक्टिस न करता आपल्या गावातच लोकांची सेवा करण्याचं ठरवलं. याचं आणखीन एक कारण होतं, ते म्हणजे स्वतःच्या गावावर असणारं प्रेम. गावातच राहून डॉक्टर रुपेश यांनी सिंधुदुर्ग आणि गोवा या ठिकाणी वरिष्ठ डॉक्टर म्हणून सुद्धा काम केलं. गोव्यामध्ये काम करत असताना तिथल्या रेड लाईट एरियामधील काही वेश्यांच्या आणि जेलबंद कैद्यांच्या मानसिक समस्या त्यांच्या ध्यानात यायला लागल्या. अजूनही इथल्या ग्रामीण भागांमध्ये मानसिक आजाराला अंधश्रद्धेचे रूपक आहे आणि परिस्थितीमुळे असामान्य जीवन जगणाऱ्या या लोकांसाठी आपण काहीतरी केलं पाहिजे असं त्यांना प्रकर्षाने वाटू लागले. त्यामुळे गोरगरिबांचे विनामूल्य उपचार डॉक्टरांनी तात्काळ सुरू केले. पण हे फक्त उपचारांवर भागणार नाही, तर आपण या लोकांसाठी एखादे पुनर्वसन केंद्र सुरू करूया असाही विचार त्यांच्या मनात डोकावू लागला. याचवेळी कोकण भागामध्ये एका कंपनीच्या पाईपलाईनचे काम जोराने सुरू झाले. लहानपणापासून निसर्गावर प्रेम करणाऱ्या डॉक्टर रुपेश यांना पाईपलाईनमुळे होणारा निसर्गाचा ऱ्हास दिसू लागला. तसे त्यांनी या पाईपलाईन विरोधात आंदोलन सुरू केले.
हा लढा देत असताना डॉक्टर रुपेश यांना समाजातील खरं चित्र निरखून पाहता आलं. मी सक्षम असताना सुद्धा माझ्या वाट्याला जर अशा प्रकारचा लढा येत असेल तर सर्वसामान्य माणसांची अवस्था किती बिकट असेल याची त्यांना कल्पना आली. हीच खंत मनाशी बाळगून समाजातील गरजू लोकांच्या वेगवेगळ्या अधिकारांसाठी लढणे, जातीय व्यवस्था मोडून काढणे, निसर्गात रमून जाणे, पेशंटना विनामूल्य सेवा देणे, व्यसनापासून परावृत्त करणे, वेगवेगळ्या शिबिरांमार्फत जनजागृती करणे, तसेच चांगल्या कामांना प्रोत्साहन देणे यासारख्या अनेक गोष्टी ते करत असत. आणि महत्त्वाचे म्हणजे आपल्या आयुष्यात आलेल्या चांगल्या वाईट अनुभवांची लेखणी करून त्यांनी कित्येक पुस्तके प्रकाशित सुद्धा केली आहेत. अर्जमधले दिवस या पुस्तकात त्यांनी वेश्यांच्या दुःखांना वाचा फोडली आहे. त्यांना सदाशिव पवार गुरुजी स्मृती प्रतिष्ठानचा सरस्वती लक्ष्मण पवार साहित्य पुरस्कार देऊन गौरवण्यात सुद्धा आले आहे. उत्तम मानसोपचार तज्ज्ञ, प्रखर सामाजिक कार्यकर्ता, गांधीवादी, निर्भीड लेखक, प्रबोधनकार अशा कित्येक अलंकारांनी घोषित झालेल्या या अवलियाला मनोबल व्यसनमुक्ती आणि पुनर्वसन केंद्रातर्फे मानाचा मुजरा.